जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. व्हिडिओ काढण्याचं एकच कारण की आज मी आली होती माझ्या मैत्रिणीच्या घरी, जेवण होतं. हे माझ्या मैत्रिणीचं घर आहे. आम्ही खूप जुन्या मैत्रिणी आहो, पण नातूपुतू झाल्यामुळे आम्हाला काही भेटणं होत नाही. त्याच्यामुळे आज आलो होतो. हे पाय, आमच्या आमच्या फ्रेंडच्या मागं, आमच्या सोबतींच्या मागं पा किती धंदा आहे. हे पाय, नातू वागवा, झोका द्या. आलो सकाळपासून, जेवण वगैरे केलं. बाईचे नातू काही झोपत नाही. हे बाई, एक नातू झोक्यात आहे, एक तिकडे आहे. दारी बसलो तर ये बाई घरात. आता चहा ठेवतो. मस्त जेवण वगैरे केलं, पानं गिनं खाल्ली. लय वेळचं आलो, पण फे हे नातायच्यानं काही व्हिडिओ काढायला नाही भेटला आणि काहीच नाही. मग आता तसाच व्हिडिओ दाखवत आहे. बघा माझ्या मैत्रिणीचं घर कसं छान आहे का, सांग जा कमेंटमध्ये मला. तर असा ताला आहे आमचा नातायच्यानं.
लाईट नाही लावली.
नातायच्यानं काय करता. हे पाय, एवढे छान छान मस्त तिच्या घरात फोटो आहेत, लायटिंग आहे, सगळंच आहे. पण आमचे नातू सुसूच नाही देत, आमच्या बाई झोका देतात. चाल बाई चहा ठेवतो, चाल बाई जेवण वगैरे केलं बसतं. एवढं सुंदर घर आहे आमचं. आम्ही खूप लहानपणच्या, म्हणजे लहान लेकरं झाले तेव्हापासूनचे आम्ही सोब सतरा वर्षाच्या मैत्रिणी आहोत.
सोळा सतरा वर्षाच्या मैत्रिणी आहोत. सतरा वर्षाच्या होतो तेव्हापासूनच्या मैत्रिणी आहो आम्ही.
हो, पण तू अंधारात दिसत नाही ना, उजिळात ये ना.
हो.
झोपला तू, ये याच्यात दिसतं ये कशी. हां,
सतरा वर्षापासून आम्ही सोबत आहोत. सतरा वर्षाच्या होते तेव्हापासून, वयाच्या सतरा वर्षाच्या होतो तेव्हापासून सोबत आहोत. आज आम्ही साठ वर्षाचं होत आलो तरी पण सोबत आहोत.
आणि तिला सहा मुलं होते, मला तीन, तिला चार मुली आणि दोन मुलं. तिचा एक मुलगा असाच हे झाला आणि माझाही पण मोठा मुलगा एक झाला. मला दोनच राहिले, तिला पाच आहे. आता एका मुलाला दोन मुलं आहे, त्याच्यामुळे ते अशी फसकात पडेल आणि मी त्याच्याहीपेक्षा पडेल. मी बारा वर्ष काढले नागपूरला. आता माझ्या नातनी मोठ्या झाल्या तर अकोल्याला आली. आता येणं ते आमचं नगर सोडून इकडे घर घेतलं. त्याच्यामुळे दोघीजणी खूप दिवसाचं जेवण करायला बोलावलं, पण काही आलीच नाही. मग आज म्हटलं चाल, माझ्या मैत्रिणी गेल्या मुंबईले आणि मला काही जायला भेटलं नाही. माझ्या न नातीची तब्येत ठीक नसल्यामुळे मी काही आली नाही. पा किती मस्त घर आहे, खूप छान मूर्त्या गिरत्या सगळंच आहे माझ्या सोबतींच्या घरी. बघा किती भगवान बुद्धाची मूर्ती छान आहे. असं आहे मग. जय भीम.